आणि आता इथून पुढे काय या राजकीय घडामोडी होतील त्याप्रमाणे आपल्या सर्वांना आमचा येणाऱ्या काळात राजकीय सामाजिक प्रवास कुठल्या दिशेने असेल ते लवकरच कळवण्यात येईल. गेले अनेक दिवस अजित_दादा गटाचा बीड विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा घेण्याचा निर्णय घेतला आणि आता इथून पुढे काय या राजकीय घडामोडी होतील त्याप्रमाणे आपल्या सर्वांना आमचा येणाऱ्या काळात राजकीय सामाजिक प्रवास कुठल्या दिशेने असेल ते लवकरच कळवण्यात येईल. गेले अनेक दिवस आपण पाहिलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आपण काम केलं आणि काम करत असताना येणारे अडथळे हे थांबवण्याचा आणि कुठंतरी पक्षश्रेष्ठीपर्यंत या गोष्टी नेण्याचा मी सातत्याने प्रयत्न केला, पण त्याची काही दखल घेण्यात आलेली नाही. त्यामुळं काल मी हा राजीनामा पक्षाकडे सुपूर्द केलेला आहे.
या ऐन निवडणुकीच्या तोंडावर असा तुम्हाला निर्णय घ्यावा लागला, काय नेमकं या पाठीमागचं कारण होतं? बरीच चर्चा आहे, गटबाजीमुळंच हा निर्णय घ्यावा लागला.
मी पक्षात प्रवेश केला त्यावेळेस हेतू एवढाच होता की सर्व सामान्य नागरिकांचे जे प्रश्न आहेत ते पक्षाच्या माध्यमातून सोडवले जावे आणि त्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न बीड असेल किंवा मुंबई मंत्रालय असेल हे आम्ही रात्रीचा दिवस करून अनेक कामं करण्यासाठी पाठपुरावा केला. पण आपण पाहता थोडक्यात गत विधानसभेला या ठिकाणी बीडला पराभव झाला आणि पराभव झाल्यापासून पक्षांतर्गत जे विरोधक आहेत ते एक प्रकारची खेळी करू लागले आणि पक्षात आपल्याला काही स्थान ठेवायचं नाही अशा हेतूनी पक्षातलेच लोक काम करायला लागले आणि ही गोष्ट वारंवार मी पक्षश्रेष्ठींच्या पर्यंत पोहोचवली, पण त्याची कुठं दखल घेण्यात आली नाही आणि असं वाटू लागलं की हे सगळं कटकारस्थान चालू आहे. त्यामुळं काल हा निर्णय घेण्यात आला.
भाई, आपण पाहतोय की वेळ खूप कमी आहे, अजूनही निर्णय काहीच झालेला नाही. पुढचा कार्यकर्ते संभ्रमात आहेत. आता उद्या 3 वाजेपर्यंत शेवटची वेळ आहे.
मला माहिती वेळ झालेला आहे आणि उद्याची वेळ, पण वेळेत निर्णय घेणं याला महत्त्व असतं याची सुद्धा कल्पना असल्यामुळे आमचा निर्णय जो काही आहे तो आम्ही लवकरात लवकर जाहीर करू.
भैया, या गटबाजी पाठीमागं कोण आहे आणि काय नेमकं कारण घडलं की तुम्हाला थेट निर्णय घ्यावा लागला? कारण आपण जर पाहिलं तर लोकसभेत जवळपास 74,000 महायुतीचा उमेदवार मागे होता, ती सगळी लीड तोडून तुम्ही केवळ 5,000 तुमचा पराभव झाला. त्यानंतरही तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस सोडण्याची वेळ आली, काय कारण?
नाही, आपण जर विधानसभेच्या निकालाबद्दल बोलले तर विधानसभेची तयारी गेले 2 वर्ष आम्ही करत होतो आणि पक्षाचे कार्यक्रम घेणं, सामाजिक कार्यक्रम घेणं, अशा प्रकारे वेगवेगळे मेडिकल कॅम्प्स असतील, स्वयंरोजगार शिबिर, सातत्याने आम्ही लोकांमध्येच होतो आणि त्यामुळंच अगदी कमी वेळ, आता तुम्हाला सर्वांना माहिती आहे की निवडणुकीच्या उमेदवाराची घोषणा होत असताना बीडला मुद्दाम विलंब झाला आणि हा विलंब जेव्हा करण्यात आला तेव्हा मला सांगण्यात एक गोष्ट येत होती आणि ॲक्च्युअल जे करायचं होतं ते वेगळंच होतं आणि त्यामुळं ऐन शेवटच्या दिवशी फॉर्म भरण्याच्या दिवशी रात्री उशिरा हा मला अनेक घडामोडी घडल्यानंतर मला उमेदवारी भेटली आणि त्यानंतर पण पक्षांतर्गत जे विरोधक आहेत ते माझ्यापासून दूरच राहिले आणि शेवटच्या 2-4 दिवसात हे लोक खरं तर काम करतोय असं त्यांनी दाखवलं, पण कधीच ते मनातून माझ्यासोबत नव्हते.
मात्र एकंदरीत जर बघितलं तर तुमची बैठक देखील झाली नगरपालिका निवडणुकाच्या अनुषंगाने, पक्ष श्रेष्ठी देखील त्या ठिकाणी होते, सगळ्यांचा निर्णय देखील ठरला होता. मग नेमकं 2 दिवसामध्ये असं काय झालं आणि जास्त हस्तक्षेप वाढला, त्यामुळे आज हा निर्णय घ्यावा
नाही, मला जे सांगण्यात आलं होतं निवडणुकीच्या अनुषंगानं की तुम्हाला एवढं एवढं जबाबदारी असेल तर त्याप्रमाणे माझी तयारी होती आणि आपण बघताय सातत्याने बीड शहराच्या हद्दीमध्ये अनेक ठिकाणी सामाजिक कार्यक्रम असतील, इतर कार्यक्रम असतील, आम्ही त्या ठिकाणी प्रत्येक सुखदुःखात असतो आणि विकासाचे काम करणं, ते दर्जेदार करणं हे आमचा सततचा पाठपुरावा चालू असतो. पण निवडणुकीत ज्यावेळेस बोलणी चालू होती त्यावेळेस बोललं एक जायचं आणि व्हायचं एक आणि कुठंच सुस्पष्टता नव्हती आणि त्यामुळं मी पण संभ्रमात होतो की एवढी निवडणूक जवळ आली तरी काय आम्हाला विचारणा होत नाही आहे, काय धोरण काय पार्टीचं ते कळत नाही आहे. आणि हळूहळू असं मला जाणवू लागलं की हे सगळं एक षडयंत्र आहे, त्यामुळे याच्यातून बाहेर पडण्याचा मी निर्णय घेतला.
लागला. मात्र नेमकं नगरपालिके, बीड नगरपालिकेत सूत्र कुठून हलतायत आणि ज्यामुळे तुम्हाला हा निर्णय घ्यावा लागला?
हे सूत्र पक्षांतर्गत जे माझे विरोधक आहेत त्यांच्या माध्यमातून सूत्र हलवले जातात आणि कुठेतरी मिसफिडिंग मला वाटतं वरच्या पक्षश्रेष्ठींना होत असावी, त्यातून हे सगळं कृत्य घडतं आहे.
भैया, बीड नगर परिषद राष्ट्रवादीचा गड राहिलेला आहे. आपल्या वडिलांनी सुद्धा अनेक वर्ष इथं अध्यक्षपणा होतं, त्यांच्याकडे अनेक नगरसेवक होते.
आज तुम्ही ते पक्ष सोडत आहे. बीड नगरपालिकेचा निर्णय कसा लागला एवढं, म्हणजे धक्का बसणार आहे?
बीड नगरपालिका गेली 30-35 वर्ष जसं मला कळतं आहे तसं मी बघतोय लहानपणापासनं, पूर्वीची काँग्रेस असेल किंवा मग नंतर राष्ट्रवादी काँग्रेस असेल, ही सातत्याने निकाल हा आपण त्या बाजूने लावलेला आहे आणि भरभरून साथ ह्याला बीडकरांनीसुद्धा दिलेली आहे. मधला 2-2.5 वर्षाचा कारभार वगळता जेव्हा नगरपालिका विरोधात गेली तर सातत्याने नगरपालिकेचं जे राजकारण आहे ते डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर माझे वडील यांच्या अवतीभोवती फिरलेलं आहे आणि एवढ्या चांगल्या रीतीने काम केलं, सातत्याने काम केलं, नेहमी लोकांमध्ये राहिले, त्यामुळं लोकांनीसुद्धा त्यांना कायम सत्तेची संधी दिली. आणि मला वाटतं एवढं सगळं अनुभवी कार्यकर्ते, नगरसेवक हा शहराचा सगळं संच असतानासुद्धा पक्ष असं काहीतरी वेगळ्या मार्गाने चालतं आहे ही मला जाणीव होत होती आणि म्हणून हा निर्णय घेण्यात आला. तो निर्णय विचारपूर्वक घेण्यात आलेला आहे आणि त्यातून बीडकरांचं चांगलंच होईल हा मला विश्वास आहे आणि येणाऱ्या काळात आम्ही निर्णय जाहीर केल्यावर बीडकर जनता ही नक्कीच आमच्यासोबत राहील याची मला खात्री आहे.
धनंजय मुंडेंच्या माध्यमातून तुम्ही पक्षप्रवेश केलेला होता. आता हे पक्ष सोडण्याचा निर्णय घेताना धनंजय मुंडे यांना विश्वासात घेतलं होतं किंवा त्यांच्यासोबत काही चर्चा वगैरे झाली होती?
माझी त्यांच्यासोबत सातत्याने दर साधारण 8-15 दिवसात सातत्याने चर्चा झालेली आहे, पण मला सगळ्या डिटेल्स काही माहिती नाही की त्यांच्या मनात काय होतं काय नाही, पण असं जाणवलं की आपण जे बोलतोय त्याची दखल घेतली जात नाही.